आपल्याला एका भाऊनी कमेंट केली होती की तांबवा आणि पिसा ही शेळ्या मेंढ्यांना झाल्या आहेत आणि शेळ्यामध्ये जो कुत्रा असतो त्या कुत्र्यालाही झाल्या आहेत आणि त्यावरती उपाय सांगा असं त्या भाऊचं म्हणणं होतं. त्यावरतीच मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असा तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि video ला एक लाईक करा. आता काय होतं की पिसा आल्या म्हटल्यावर बरेच काही औषधं केले किंवा बरेच काही उपाय जर केले तर पिसा ही शक्यतो जात नाहीत आणि ही असा एक किटाणू आहे की शक्यतो ते पावडरीनं म्हणा किंवा या समर्थ पावडरीनं तेवढ्यापुरत्या जातात आणि केला तर उपाय हा सर्वांसाठी तुम्हाला करावा लागतो. म्हणजे ज्या शेळ्या मेंढ्या असतील किंवा त्यांची लहान पिल्लं असतील किंवा खंडव्यामध्ये फिरणारा जो कुत्रा असतो त्यालासुद्धा हाच उपाय करावा लागतो. आता हे ज्या प्राण्यांना तांबवा किंवा पिसा आहेत त्यांना तुम्ही करू शकता. जसं की जर्शी गाय असेल, म्हैस असेल, कुत्रा असेल, बैल असेल, जसं की कोणताही प्राणी असेल तर त्यासाठी हा उपाय करू शकता. आता उपाय काय आहे, साधा उपाय आहे आणि कमीत कमी खर्चामध्ये होतो. फक्त पाच रुपयाची तुम्हाला व्हील साबण घ्यायची आहे आणि व्हील साबण जे आहे ती काय करायचं आहे, तुम्हाला चांगल्या स्वच्छ पाण्यामध्ये ती शेळी किंवा मेंढ्या असेल किंवा बैल म्हैस असेल ती स्वच्छ धुवून घ्यायचं आहे किंवा कुत्रा असेल तर त्या स्वच्छ पाण्यात धुवायचं आहे आणि धुल्यानंतर त्याच्या शरीराला साबण लावायचे आहे. आता साबण किती लावायची तर जेणेकरून जसं आपण शॅम्पूचा फेस करतो आपल्या डोक्याला लावायला तशा प्रकारचा त्या साबणाचा फेस त्या शेळी मेंढीच्या शरीरावरती म्हणजे केसावरती करायचा आहे. आणि फेस केल्यानंतर त्याला पाण्यामध्ये धुवायचं नाही मित्रांनो, त्याला कसं असं उन्हामध्येच असं सोडून द्यायचं. आणि तुम्ही ला जर रिझल्ट जर तुम्ही याचा करून बघितला नाही, शक्यतो औषधानं पिसा मरत नाहीत, पण ह्यानं काय होतं की पिसं ही राहतच नाही. आता करताना तुमच्या ज्या पण प्राणी आहेत सर्व म्हणजे तुमच्या शेळ्या मेंढ्या आहेत तर त्या सर्व प्राण्याला करा. शिवाय तुम्ही एक दोन चार साबणाचं पाणी करून तुमच्या गोट्यामध्ये फवारून घ्या किंवा जर आपण उकरंडा असतो म्हणजे शेळ्या मेंढ्यांच्या लेंड्या टाकतो तर त्यावरतीही तुम्ही एक एक दोन तीन बादल्या असं साबणाचं पाणी टाका. म्हणजे काय होतं की जेणेकरून लेंडीमध्ये तर ती बसत असते, नाही तर तुमच्या घरचे जे लहान लहान शेळ्या मेंढ्यांचे पिल्लं असतात त्यांच्या शरीरावरती अस असतातच. त्याचबरोबर जसं की कुत्रा वगैरे असेल तर त्याच्या पण शरीरावरती आढळतात. आता ह्यानं काय होतं साबणानं तुम्हाला एक सांगायचं आणि लावताना उन्हाची लावा. ह्यानं काय होतं त्याच्या शरीरावरच्या ज्या तांबवा किंवा पिसा ज्या आहेत त्या अशा फुगतात आणि मरून जातात. जागच्या जागेला तुम्हाला दिसून येतील, म्हणजे असं फुगतात, जसं की पाणी पिल्यानंतर कसं होतं तर तशा प्रकारचं असं फुगतात आणि मरतात. आणि एकदम असा चांगला उपाय आहे, तुम्ही करून बघा मित्रांनो. त्याशिवाय तुम्हाला दुसरा जर एक उपाय सांगायचा झालं तांबवा आणि पिसासाठी तर ह्याशिवाय तुम्ही आणखी एक करू शकता. जसं की निरगुडे असते आपली आणि लिंबाचा पाला असतो तर तो गोट्यामध्ये तुम्ही सकाळ संध्याकाळ असा धूर करू शकता त्याचा, म्हणजे आर पाडायचा आणि आरामध्ये त्याचा पाला टाकायचा आणि त्याचा धूर गोट्यामध्ये म्हणजे पसरा व्हायचा, बरोबर. तर हेही चांगला उपाय आहे. पण सगळ्यात जास्त म्हणजे उपाय म्हणजे साबणाचा रिझल्ट एकदम जोरदार आहे आणि तसा लिंबाचा आणि निरगुडीच्या पाल्याचा सुद्धा आहे. मी दिलेली माहिती ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.